नमस्कार, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांच्या स्वागत आहे. 23व्या दिवशी Chhavaa चित्रपटाचा जलवा कायम. एकूण कलेक्शन किती जाणून घ्या. त्याआधी Marathi Cine Sitare चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित Chhavaa सिनेमाच्या बॉक्स ऑफिसवर जलवा कायम आहे. चित्रपट प्रदर्शित होऊन तब्बल 23 दिवस झाले आहेत, तरीही प्रेक्षकांची गर्दी कायम आहे. प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय हे त्यांच्या कमाईच्या आकड्यावरून स्पष्ट होत आहे. Chhavaa चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांचा जीवनप्रवास दाखवण्यात आला आहे. हा चित्रपट 14 फेब्रुवारी रोजी प्रदर्शित झाला. 23व्या दिवशी चित्रपटाने दमदार कमाई केली आहे. 7 मार्चला तेलुगूमध्ये Chhavaa रिलीज करण्यात आला. Chhavaa चित्रपटामध्ये विक्की कौशलने मुख्य भूमिका साकारली आहे व रश्मिका मंदानाने राणी येसुबाईची भूमिका साकारली आहे. Chhavaa चित्रपट रिलीज होऊन 3 आठवड्यापेक्षा जास्त वेळ झालेला आहे, तरी 23 दिवसामध्ये Chhavaa चित्रपटाने 508 कोटीपेक्षा जास्त रुपये कमावलेले आहेत. Chhavaa चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरील घडलेल्या इतिहासाचे वर्णन दाखवण्यात आले आहे. तर सर्व मराठी रसिकांनी हा चित्रपट एकदा तरी नक्की बघावे अशी माझी विनंती आहे. तर अशाच प्रकारची माहिती सर्वात अगोदर मिळवण्यासाठी Marathi Cine Sitare चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.